Bahujan Saurabh, बहुजनांच्या सामाजिक व सांस्कृतिक चळवळीचे मुखपत्र.
नमस्कार, जय भीम. DAINIK BAHUJAN SAURABHच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. बंधूंनो, आज अत्यंत महत्त्वाच्या काही गोष्टी आहेत. ज्या पद्धतीने आमचा दृष्टिकोन आहे पाहण्याचा या सर्व संपूर्ण याच्यामध्ये मीडियात आणि काय चाललेले आहे देशातला सर्व प्रकार, त्यामुळे निश्चितच मला एक गोष्ट वाटते की आता बीजेपीचे दिवस भरलेले आहेत. तुम्ही काही असो, परंतु ही काही हुशारी नाही. तो नागपूरचा हे असो की मग धुळ्याचं प्रकरण असो, परभणीचं प्रकरण असो, ह्या सर्व याच्यामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये ते एक्सपोज होत आहेत आणि भीतीपायी लोक काही ऐकत नाही. आज ज्या पद्धतीने आज पुन्हा सुप्रीम कोर्टाने 2-3 निकाल जे लागलेले आहेत आणि त्याच्यामध्ये अत्यंत महत्वाचं म्हणजे इम्रान प्रतापगडी एक मेंबर ऑफ पार्लिमेंट आणि त्यांनी इतकी भावूक कविता केलेली आहे, ती इतकं सुंदर गीत, आणि त्याच्यावरती लोकांनी FIR करावी म्हणजे दुर्भाग्य. आणि ते हायकोर्टासारख्या याच्यानी न ऐकता काही न पाहता म्हणजे अशा पद्धतीची ज्युडिशियरी तयार करावी हे अत्यंत घाणेरडी बाब आहे. आणि परंतु लोक मात्र काय काय त्याच्यात घाबरायला आणि त्याच्यासाठी काही घाबरून नाहीत. आणि त्याच्यानंतर मग ज्या पद्धतीचं झालं, सुप्रीम कोर्टाने ते निश्चितच त्याला सेट असाइड केलं आणि त्यांना सांगितलं आणि चांगले कान टोचले हायकोर्टाचे की तुम्हाला कळत नसेल तर गप्प राहा, परंतु अशी उलट सिलट काहीतरी करू नका, भावनिक कोणाचे ठेवू नका. जर तुम्हाला त्याचा अर्थच कळायला जर हे नसेल तर तुमची ऐपतच नाही तिथे. हा फार अत्यंत वेड्या वाकड्या प्रमाणात हे झालं. त्याच्यामुळे निश्चितच काँग्रेसला एक मोठा चांगला एक हे मजबूत बाजू झाली आणि RSSला बीजेपीला. यावेळेस राहुल गांधींनी एक मात्र चांगलं केलंय की त्यांनी बीजेपीचं नाव सरळ एकेरी नाही घेतलं, त्यांनी RSS सोबत घेतलं. त्याच्यामुळे RSSचे लोक मोठमोठ्या ठिकाणी पडलेले आहेत. दुसरं बंधूंनो, एक लक्षात घेतलं पाहिजे की तुम्हाला ज्या पद्धतीचे क्रॉकनी ते इन्फॉर्मेशन देत आहेत आणि रोज कुठं ना कुठल्या याच्यामध्ये अत्यंत घाणेरडे म्हणजे बीजेपीच्याला पूर्ण नागडं करण्याचं काम ते सुरू केलेलं आहे. मी एक अंदाज वर्तवला आणि अनेक लोकांना सांगितलेलं आहे की उद्या क्रॉक असं काहीतरी सॉफ्टवेअर डेव्हलप करेल की त्या सॉफ्टवेअरच्या समोरून जर तुम्ही गेलात तरी तो स्कॅन करेल तुमचं डोकं आणि तुमच्या डोक्यामधलं सर्वच्या सर्व हिस्ट्री कलेक्ट करून घेईल. असं जर आलं तर सर्व क्रिमिनल असो की काही असो, कारण ती स्टेप्स आली. आज सर्वीकडे तुम्ही बोला काही असो, कारण त्याचं आर्टिफिशियल इंटेलिजन्स इतकं तुमच्या सर्वच्या सर्व अनालिसिस काढून त्या सर्व गोष्टींनी हे करतो, हेच नाही तर माणसासारखं बिहेव करतो. आता आमचे एक अनिल भगत म्हणून आहे गायक, त्यांनी मला आता एक व्हिडिओ दाखवला थोड्या वेळापूर्वी, 10 मिनिटापूर्वी, आणि क्रॉकला त्यांनी विचारलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मॅट्रिकमध्ये किती मार्क होते? त्यांनी त्याला इतक्या शिव्या घातल्या की तुमच्या जी देवता आहे तुम्ही सरस्वती, तिचं कोणत्या कॉलेजमध्ये गेली आणि किती डिग्री आणि किती मार्क मिळाले ते माहिती आहे का तुम्हाला? म्हणजे इरिटेट होऊन क्रॉकने तुमच्याशी तसं उत्तर दिलं, तर त्याच्यामुळे तुमच्या लक्षात आलं पाहिजे की तुमची देवता जी आहे तीच ती किती शिकलेली आहे ते फक्त पहिले पहा आणि नंतर मग आम्हाला सांगा. म्हणजे अशा पद्धतीचा जर ऍक्टिव्हिटी झाल्या तर मला असं वाटतंय की सर्वच्या सर्व बदमाशी, खोटं बोलणारे हे सर्व लोकांना ब्रेन स्कॅनिंग जर झालं तर मला वाटतं या जगात संपूर्ण एक वेगळं एक हे सुरुवात होईल, नवीन सुरुवात होईल आणि खऱ्या अर्थानं बुद्धाचा पुन्हा विकास झाल्यासारखं आम्हाला वाटेल. असं होणार किती होईल की नाही हे माहिती नाही, परंतु मी ज्या पद्धतीने आर्टिफिशियल इंटेलिजन्स तुमच्याशी वागते, बोलते आणि स्कॅनिंग ज्या पद्धतीने करते, आवाजापासून सर्वच्या सर्व गोष्टी तुमचे चेहरे बदलवते, तर निश्चितच येणाऱ्या दिवसात तेही होऊ शकेल. याच्यामुळे काही सांगता येणार नाही. आज पुन्हा काँग्रेसचं एक मोठं अधिवेशन सुरू झालेलं आहे. आता 2 दिवसाचं अधिवेशन होतं, 365 दिवसाचं, 365 लोक त्याच्यात उपस्थित होते आणि त्यांनी सर्व स्टेट लेवलचं, स्टेट नाही ते जिल्हास्तरीय त्यांचं अधिवेशन झालं. अत्यंत गंभीर्य त्याच्यामध्ये आहे आणि सर्व लोकांचं असं प्रेडिक्शन आहे की यावेळेस बीजेपीला काही खरं नाही. अनेक ठिकाणी बीजेपी अंगात आलेली आहे, त्याची सत्ता अंगात आलेली आहे, तिथल्या लोकांच्या अंगात आलेली आहे, त्यांना त्याचा माज आलेला आहे. तर ते निश्चितच यावेळेस त्यांना फार मोठा झटका बसण्याची शक्यता वाटते. त्याच्यामुळे बंधूंनो, तुम्हा सर्व लोकांना म्हणजे माझी पर्सनल रिक्वेस्ट आहे, मी असं कोणत्या पार्टीशी म्हणत नाही, परंतु तुम्हाला आता दुसरा काही पर्याय नाही, नवीन काही पक्ष काढू शकत नाही, परंतु काँग्रेस सोबत आपली जवळकी आहेच, कमिटेड आहोत आपण, काय त्याच्यात हे नाही आहे लपून काहीतरी हल्ला करण्याची किंवा बा मी काँग्रेसी नाही असं नाही. काँग्रेसच्या विचाराशी आमचे संबंध आहे आज आणि म्हणूनच आम्ही त्यांना सांगतो की काँग्रेसपेक्षा आता आपल्याला जवळचा कोणीच नाही आहे. तर त्याच्यामुळे जिथे जिथे कुठेतरी शक्य होत असेल तर काँग्रेसच्या लोकांसोबत किंवा आपण काँग्रेसमध्ये शिरून आतापासून जर त्याची तयारी केली तर निश्चितच मला असं वाटतं की आपलेही लोक येणाऱ्या दिवसामध्ये कुठे ना कुठे एक हे होऊ शकेल. आता पक्ष काढणं, हे करणं, हे ते सर्व आपल्या बसचं नाही आहे आणि सर्व माहिती आहे, जो जो पक्ष 4 लोकांची मिटिंग घेतली तो नवीन पक्ष काढतो आणि त्याचा पक्ष काढून काय अवस्था झालेली आहे बीजेपीच्या समोर नतमस्तक होताना ते तुम्हाला सर्व लोकांना माहिती आहे. त्याच्यामुळे त्या भानगडीत पडण्याची गरज नाही आज. त्याच्यामुळे मला असं वाटतं की सर्वांना की तुम्ही याच्यावरती थोडंसं गांभीर्यानं विचार केला पाहिजे आणि हे दिवस आता चांगले आहेत आपले. आतापर्यंत मी तुम्हाला वारंवार सांगतो की 10 वर्ष यांची ॲब्सोल्यूट सत्ता असताना त्यांनी कॉन्स्टिट्यूशनचा कॉमाही बदलवलेला नाही. हे काहीतरी फालतू उलटे सुलटे काहीतरी विधायक आणायचे आणि ते त्याच्यातच ट्रॅप होतील ते. म्हणजे जेवढे जेवढे विचित्र पद्धतीने आणलेले कायदे हे त्याच्यातच ट्रॅप होतील. कारण सत्ता काय परमनंट नसते, त्यांना कळायला पाहिजे. उद्या जर आपली सत्ता गेली तर आपल्याला पकडून पकडून त्यांना अशा ठिकाणी डांबतील की त्यांना पत्ता लागणार नाही किंवा त्यांच्यासाठी एक वेगळं एक जेलच बनवावं लागेल. अशा पद्धतीची स्थिती त्यांनी निर्माण केलेली आहे.
बंधूंनो, आजच्या याच्यामध्ये थोडंसं अजून एक आम्ही मॉडिफिकेशन केलेलं आहे की मी रोज जे वाचत होतो वर्तमानपत्र, ते आता आम्ही थोडंसं काही टेक्निकल इश्यूज आहेत त्याच्यामुळे मी वाचता येणार नाही. त्याच्यासाठी मी PDF तुम्हाला दिलेली आहे, क्रॉप केलेली PDF आहे. पोर्टलमध्ये जाऊन तुम्हाला तो पेपर वाचता येईल. चांगल्या पद्धतीने वाचा, कारण त्याला प्रत्येक ठिकाणी वाचताना मात्र अँगल तुमचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आणि बुद्धाचा असला पाहिजे. प्रत्येक गोष्टीच्या याच्यामध्ये त्याच्यातनं बुद्धाचा काय सार आहे आणि बाबासाहेबांचं त्याच्यातनं काय म्हणणं आहे, हा जोपर्यंत हे दोन्ही टेक्स्ट तुम्हाला मिळत नाही तोपर्यंत त्या वाचण्याला काय अर्थ नाही. म्हणून तुम्हाला गांभीर्य, मी आतापर्यंत जे पेपर वाचत होतो याच्यातनं आम्हाला जे आम्ही निवडतो, ज्या पद्धतीचं आमचं आतमध्ये शिरणं असते ते एका वेगळ्या उद्दिष्टानं असते. म्हणून तुम्हा आम्हा सर्व लोकांना ते शिकलं पाहिजे. आमच्या अनेक वर्षाच्या अनुभवातनं आम्ही सांगतोय तुम्हाला. आता आम्ही पेपरच्या याच्यामध्ये आलो, त्याच्यामध्ये आम्हाला काही लोक म्हणा की किती आमच्या घाट्यात जावं काही जावं, परंतु आम्ही व्यवहारिक पेपरच नाही तो आम्हाला करायचाही नाही. आम्हाला पैसा, आम्ही काही धंदा करायचाच नाही ना तो पेपरच्या माध्यमातून लोकांची सेवा करायची आहे आणि आम्ही कोणाची बॉदरही करत नाही. आमचा पेपर आणि चालेल, आम्ही चालवू. 5-4 वर्ष झाले, 40 वर्ष झाले तो पेपर, आणि तेवढी आम्ही तरतूदही करून ठेवू. एवढंच आमच्या मनात एकदम हे आहे. तरी या पद्धतीने आज आम्ही इथे संपवतो. काही प्रश्न असतील तर तुम्ही मला डायरेक्ट फोन करता येईल आणि भेटूया आपण उद्या. जय भीम.